जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारला रविवारी होणारी हिंदू धर्मजागृती सभा स्थगित. नंदुरबार येथे हिंदूंच्या न्याय हक्कांसाठी आणि हिंदू हिताचा रक्षणासाठी कालीपुत्र कालिचरण महाराज या प्रमुख वक्त्यांचा प्रखर मार्गदर्शनने, नंदुरबार शहरात विराट हिंदू धर्मजागृती सभा दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रविवार रोजी आयोजित केली होती. या सभेची जय्यत तयारी पूर्ण झाली होती, परंतु काल नंदुरबार शहरामध्ये अवकाळी मुसळधार पाऊस झाला आहे व पुढील काही दिवस असाच पाऊस राहण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केल्यामुळे सभा खुल्या मैदानावर घेणे शक्य नाही, त्यामुळे विराट हिंदू धर्मजागृती सभा तात्पुरती स्थगित करत आहे. हिंदू धर्मजागृती सभा दीपावली नंतर घेणार याची नोंद हिंदू बांधव भगिनींनी घ्यावी असे आवाहन हिंदू सेवा सहाय्य समितीने केले आहे. धर्मसभेसाठी अनेक ज्ञात अज्ञात लोकांनी सभा यशस्वीतेसाठी प्रचंड परिश्रम घेतले, त्या सर्वांचे हिंदू सेवा सहाय्य समिती मनापासून आभार व्यक्त करते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ओमकाली. अठरा मे रोजी नंदुरबार येथे हिंदू सेवा सहाय्य समितीद्वारा विशाल धर्मजागरण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, पण पावसाच्या प्रकोपामुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात येत आहे. आपण पुन्हा केव्हा तरी भेटूयात आणि धर्मचर्चा करूयात. ओम काली.